नमस्कार. यंदाचा पावसाळा कसा राहणार? मान्सून अंदमानात कधी दाखल होणार? मान्सून केरळमध्ये किती तारखेपर्यंत दाखल होणार? तसेच मान्सून महाराष्ट्रात कधी येणार आणि जून ते सप्टेंबर या कालावधीत मान्सूनचा पाऊस किती टक्के होणार? पाहुयात संपूर्ण प्रश्नाची उत्तरे आणि माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वात आघाडीची हवामानविषयक अंदाज व्यक्त करणारी संस्था स्कायमेट यांनी शेतकऱ्यांसाठी यंदाचा मान्सून कसा राहील याबाबत प्राथमिक अंदाज जाहीर केलेला असून शेतकरी बांधवासाठी आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. स्कायमेट या हवामान प्रणालीच्या अंदाजानुसार नैऋत्य मान्सून एकोणीस मेला अंदमानात दाखल होईल. तसेच अठ्ठावीस मे या तारखेला नैऋत्य मान्सून हा केरळमध्ये दाखल होईल. नंतर कोकण मार्गे दहा जूनपर्यंत महाराष्ट्रात धुमधडाक्यात आगमन होईल. यंदाच्या मान्सूनवर या हंगामात एलनिनो कमकुवत राहील, कारण यंदा हिंदी महासागरातील स्थिती अल्निनो प्रभावी न होण्यासाठी उपयुक्त ठरू शक शकते. यामुळे यंदा मान्सूनचा पाऊस चांगला म्हणजे सामान्य ते सामान्यपेक्षा जास्त राहणार आहे, पण उत्तरेकडील पर्वतीय भागात सरासरीपेक्षा कमी पाऊस राहणार आहे. बाकी संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता यंदा अतिउत्तम ते जोरदार पाऊस म्हणजे एकशे तीन टक्के मान्सून बरसणार आहे. यंदा जूनमध्ये सरासरी शहाण्णव टक्के म्हणजेच एकशे पासष्ट दशांश तीन मिलीमीटर पाऊस होणार आहे. जुलै महिन्यात जूनपेक्षा जास्त म्हणजे सरासरीच्या एकशे दोन टक्के म्हणजेच दोनशे ऐंशी दशांश पाच मिलीमीटर पाऊस होईल. तसेच ऑगस्ट महिन्यात सरासरीपेक्षा जास्त सुमारे एकशे आठ टक्के, तसेच सप्टेंबर महिन्यात सरासरीच्या एकशे चार टक्के म्हणजेच एकशे सदुसष्ट दशांश नऊ मिलीमीटर पाऊस होईल. म्हणजेच जून ते सप्टेंबरपर्यंत पावसाचे प्रमाण हे वाढतच जाईल आणि सर्व धरणे विहिरी भरून वाहतील असा अंदाज नैऋत्य मान्सूनचा अंदाज स्कायमेट या हवामान संस्थेने व्यक्त केलेला आहे.